सत्तर ऐंशीच्या दशकात amitabh bachchan यांना टक्कर देणारा कोण अभिनेता होता तर ते म्हणजे vinod khanna. आकर्षक चेहरा, प्रभावी अभिनय आणि दमदार व्यक्तिमत्व यामुळे सत्तर सालात vinod khanna यांचा स्वतःचा वेगळा फॅन बेस तयार झाला होता. मात्र याच काळात प्रसिद्धीच्या शिखरावर असताना त्यांनी एक धक्कादायक निर्णय घेतला, ज्यानं त्यांच्या चाहत्यांना धक्का बसला. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये vinod khanna यांनी bollywood सोडलं आणि आध्यात्मिक गुरु osho यांच्या शरणाला गेले. हा निर्णय संपूर्ण चित्रपटसृष्टीसाठी एक आश्चर्याचा धक्का होता. पण vinod khanna यांनी असा निर्णय का घेतला आणि त्यानंतर ते का परतले, ही कहाणी आहे त्यांच्या आध्यात्मिक शोधाची, त्यांच्या अंतर्मनातील द्वंद्वाची आणि त्यांच्या परतण्याची. vinod khanna यांचा जन्म सहा ऑक्टोबर एकोणीसशे सेहेचाळीस साली पेशावर इथं म्हणजेच आत्ताच्या पाकिस्तानात झाला. त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात एकोणीसशे अडुसष्टमध्ये मन का मीत या चित्रपटातून केली. सुरुवातीला त्यांनी खलनायकी भूमिका साकारल्या, पण लवकरच त्यांनी मेरा गाव मेरा देस, रेशमा और शेरा, अमर अकबर अँथनी आणि मुकद्दर का सिकंदर यासारख्या चित्रपटांमधून नायकाच्या भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकली. पण यशाच्या शिखरावर असताना vinod khanna यांच्या मनात एक अस्वस्थता होती. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात अनेक आव्हानं होती. वैवाहिक जीवनातील तणाव, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि त्यांच्या समकालीन amitabh bachchan यांच्या यशामुळे त्यांच्या मनात एक प्रकारची असुरक्षितता आणि स्पर्धेची भावना निर्माण झाली होती, असं काही जणांचं म्हणणं आहे. याच काळात त्यांच्या आयुष्यात आध्यात्मिक शोधाची सुरुवात झाली. त्यावेळी ते आध्यात्मिक गुरु osho यांच्या विचारांकडे आकर्षित झाले. osho हे एक आध्यात्मिक गुरु होते. पुण्यातील त्यांचा आश्रम हा bollywoodच्या अनेक सेलिब्रिटींसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू होता. osho यांचे विचार पारंपरिक धर्माच्या चौकटीपलीकडे होते. ते व्यक्तीच्या आत्मशोधावर, स्वातंत्र्यावर आणि जीवनाचा आनंद घेण्यावर भर देत. त्यांच्या प्रवचनांना ऐकण्यासाठी जावेद अख्तर, रेखा भारद्वाज यांसारखे सेलिब्रिटी येत असत. पण vinod khanna यांनी केवळ प्रवचनांपर्यंत मर्यादित न राहता osho यांचे शिष्य बनण्याचा निर्णय घेतला. vinod khanna यांना osho यांच्याशी जोडणारी व्यक्ती होती दिग्दर्शक महेश भट. एकोणीसशे सत्तरच्या दशकात महेश भट यांनी स्वतःच्या करिअरमधील अपयशानंतर osho यांचा आश्रय घेतला होता. त्यांनी vinod khanna यांना osho यांच्याशी परिचित करून दिलं. महेश भट यांनी सांगितलं की त्यांच्या आईच्या मृत्यूनंतर vinod khanna यांच्यावर खूप मोठा भावनिक आघात झाला होता. या दुःखातून बाहेर पडण्यासाठी आणि स्वतःच्या मनातील अस्वस्थतेला सामोरं जाण्यासाठी त्यांनी osho यांच्या आश्रमात जाण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये vinod khanna यांनी osho आश्रमात प्रवेश केला. त्यानंतर ते osho यांच्यासोबत अमेरिकेतील ओरेगॉन येथील रजनीशपुरम कम्युनमध्ये गेले. या आश्रमात त्यांनी संन्यासी म्हणून जीवन जगायला सुरुवात केली. त्यांनी आपलं नाव स्वामी विनोद भारती असं ठेवलं आणि आश्रमातील सर्वसामान्य संन्यासींप्रमाणे जीवन जगू लागले. osho यांच्या शिकवणुकीनुसार त्यांनी ध्यान, साधना आणि सामूहिक कार्यात स्वतःला झोकून दिलं. ते osho यांच्या घरात माळी म्हणूनही काम करत असल्याचं सांगितलं जातं. या काळात vinod khanna यांनी आपलं वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्य पूर्णपणे मागे सोडलं. त्यांनी आपली पत्नी गीतांजली आणि दोन मुलं अक्षय आणि राहुल यांना भारतात सोडलं. त्यांचा हा निर्णय त्यांच्या कुटुंबासाठी आणि चाहत्यांसाठी धक्कादायक होता.
त्यांच्या या निर्णयामागे वैयक्तिक आयुष्यातील अडचणी, विशेषतः वैवाहिक जीवनातील तणाव आणि दारूचं व्यसन हे महत्त्वाचं कारण होतं, असं osho यांच्या माजी सहाय्यक आनंद शिला यांनी एका मुलाखतीत सांगितलं. त्यांच्या मते vinod khanna यांचं मन अस्वस्थ होतं आणि ते शांतीच्या शोधात होते. रजनीशपुरममधील जीवन सोपं नव्हतं. तिथे vinod khanna यांनी साध्या जीवनशैलीचा अवलंब केला, पण त्यांच्या मनात अजूनही काही प्रश्न कायम होते. osho यांचे धाकटे बंधू स्वामी शैलेंद्र सरस्वती यांनी सांगितलं की vinod khanna यांनी त्यांना सांगितलं होतं की ते आपल्या पत्नी आणि मुलांना खूप मिस करत होते. पण osho यांना वाटत होतं की विनोद यांच्या दुःखामागचं खरं कारण कुटुंबापासून दूर राहणं नव्हतं, तर bollywood मधील त्यांचं स्थान गमावण्याची भीती आणि amitabh bachchan यांच्या यशामुळे निर्माण झालेली असुरक्षितता होती. स्वामी शैलेंद्र यांनी सांगितलं की osho यांनी vinod khanna यांना भारतात परतण्याचा आणि राजकारणात प्रवेश करून amitabh bachchan यांना आव्हान देण्याचा सल्ला दिला. osho यांना वाटत होतं की विनोद यांच्या मनातील अस्वस्थता ही त्यांच्या यश आणि स्थानाच्या तुलनेमुळे आहे. हा सल्ला vinod khanna यांच्यासाठी आणि स्वामी शैलेंद्र यांच्यासाठीही आश्चर्यकारक होता, कारण विनोद यांनी कधीच राजकीय महत्त्वाकांक्षा दाखवल्या नव्हत्या. याच दरम्यान म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीमध्ये अमेरिकेतील रजनीशपुरमला अमेरिकन सरकारसोबत काही कायदेशीर आणि सामाजिक समस्यांना सामोरं जावं लागलं. यामुळे त्यांचं ते आश्रम बंद झालं आणि vinod khanna यांना भारतात परतावं लागलं. अक्षय खन्ना यांनी एका मुलाखतीत सांगितलं की जर आश्रम बंद झालं नसतं तर कदाचित त्यांचे वडील कधीच परतले नसते. भारतात परतल्यानंतर vinod khanna यांच्यासमोर एक नवं आव्हान होतं. त्यांना आपलं करिअर पुन्हा सुरू करायचं होतं. पण परतल्यानंतर त्यांची मानसिक आणि भावनिक अवस्था नाजूक होती, असं महेश भट यांनी सांगितलं. ते म्हणाले, विनोद खूप बदलले होते. ते शांत, अंतर्मुख आणि bollywoodच्या चमकदार जगाशी पुन्हा जोडलं जाणं त्यांच्यासाठी कठीण होतं. त्यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये इन्साफ या चित्रपटातून पुनरागमन केलं. या चित्रपटाला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि तिकीटसाठी थिएटर बाहेर एक किलोमीटरहून अधिक लांब रांगा लागल्या होत्या. पण हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर फारसा यशस्वी ठरला नाही. vinod khanna यांनी bollywoodमध्ये पुन्हा आपलं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न केला. एकोणीसशे नव्वद साली जुर्म आणि चांदनी यासारख्या चित्रपटांनी त्यांना पुन्हा यश मिळवून दिलं. पण त्यांचा आध्यात्मिक प्रवास त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा भाग बनला होता. त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पंजाबमधील गुरुदासपूर मतदारसंघातून ते खासदार म्हणून निवडून आले. त्यांनी संस्कृती आणि पर्यटन मंत्री तसेच परराष्ट्र राज्यमंत्री म्हणूनही काम केलं. vinod khanna यांचं वैयक्तिक आयुष्यही तितकंच चर्चेत राहिलं. त्यांचं पहिलं लग्न गीतांजली यांच्याशी झालं, ज्यांच्यापासून त्यांना अक्षय आणि राहुल ही दोन मुलं झाली. पण या नात्यामध्ये तणाव होता आणि त्यांचा एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये घटस्फोट झाला. त्यानंतर त्यांनी कविता यांच्याशी लग्न केलं, ज्यांच्यापासून त्यांना साक्षी आणि श्रद्धा ही दोन मुलं झाली. सत्तावीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी vinod khanna यांचं मूत्राशयाच्या कर्करोगामुळे निधन झालं.